हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलचं नाव आहे DSM Bond Vlogs आणि आज मी तुम्हाला एक युनिक आणि चांगली रेसिपी सांगणार आहे, आपले कोथिंबीरची bhaji. ती तुम्ही माझ्या पद्धतीत बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही बघा आणि तुम्ही पण बनवून नक्की करून बघा कशी लागते ती. चला चला मित्रांनो, तर आता मी चुकला. चला फॅमिली, आता आपण सुरुवात करूयात. आता कोथिंबीरमध्ये मी एवढे मसाले ते सगळं कांदा वगैरे टाकतीये. साहित्य तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी कसं काय टाकायचं आहे, किती प्रमाणात घेतलंय ते. आणि एक वाटी आपलं बेसन. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. तर यूट्यूब फॅमिली, आता हे आपलं व्यवस्थित सगळं मिक्स करून झालेलं आहे. हे आता आपण 2 मिनटं असंच ठेवू आणि तेल गरम करायला ठेवूयात. तेल टाकते आता मी आपल्याला bhaji तळण्यासाठी. तेल कडकडीत गरम झालं पाहिजे. तेल आता गरम होतंय, 2 मिनटं लागतील तेल गरम व्हायला. तेल आता कडाकीचं मस्त गरम झालेलं आहे, तर गॅस आपण कमी करूयात. आणि आता मी bhaji तेलामध्ये टाकतीये. हे की आपल्याला जर हाताने जर bhaji काढायला पुन्हा पुन्हा पाण्यात हात धुवायचा धुवायचा, त्याच्यापेक्षा आपण bhaji चमच्याने पण असं टाकू शकतो. मग तळायला वगैरे आपल्याला हे नाही होत.
आता आपण Bhaji आलटून पलटून घेऊयात, कारण की व्यवस्थित शिजले पाहिजेत Bhaji आपले. गॅस थोडा फास्ट केलेला आहे आता, की एका बाजूने आपले लाल Bhaji झालेले आहेत, आता दुसऱ्या बाजूने आपण लाल करूयात. व्यवस्थित आपले Bhaji शिजले पाहिजेत. तर यूट्यूब फॅमिली, आता आपली Bhaji मस्त व्यवस्थितपणे लाल जर झालेले आहेत, आता आपण हे काढून घेऊयात. आणि मी आता माझ्या आऊंना बोलवणार आहे Bhaji टेस्ट करण्यासाठी. चला यूट्यूब फॅमिली, मी आता माझ्या आऊंना बोलवते. अहो या हो जरा Bhaji बघायला, खायला या, बघायला पण या कशी केले. हे झोपून उठले ते जरा, यांना कसं मुलीला पण सांभाळता सगळं करतात, तर जरा थकलेत ते.
दाव कशी भज्यांची चव आहे. छान झाले, छान छान, एक नंबर.
खरं बोलता ना?
तुझ्यासारखी बायको भेटायला नशीब लागल. काय चविष्ट झालेत Bhaji.
खरोखर बोलता ना?
मग एकदम कडक.
आणि आज मी यूट्यूब आपला यूट्यूब फॅमिलीला मी यूट्यूब आपला व्हिडिओ काढलाय.
हा का?
हा, आज मी स्वतःवर आले पण नव्हते.
एक नंबर, एक नंबर बनवलेत.
तर कसा झालाय काय माहिती व्हिडिओ.
तुम्ही पण बनवा.
लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. ही आमची मुलगी पण झोपलेली होती, ही पण उठली आता.
बनवा.
माय हाय कर, हाय हाय.